नमस्कार, Shri Nandini home रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत अतिशय स्वादिष्ट आणि सोपी रेसिपी, कुरकुरीत बटाटा रोल, आणि खायला खूपच मस्त लागतात. चला तर सुरुवात करूया. सर्वात आधी एका बाउलमध्ये 2 उकडून मॅश केलेले बटाटे घ्या. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची पेस्ट, काही आवश्यक मसाले आवडीनुसार घाला, मीठ घाला आणि चांगलं मिक्स करून घ्या. बटाटा मिश्रण तयार झाले का त्याचे छोटे छोटे रोल तयार करा. हवे असल्यास या रोलमध्ये चीज क्यूब सुद्धा भरू शकता. साठी एका वाडग्यात 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर आणि पाणी घालून मिक्स करा आणि वेगळ्या प्लेटमध्ये ब्रेड क्रम्स घेतलेले आहे. प्रत्येक रोलला आधी ड्रिपमध्ये बुडवा, नंतर ब्रेड क्रम्बमध्ये रोल करून छान कोट करा. सगळ्या रोलची अशीच तयारी करून घ्यायची आहे. जर तुम्हाला अजून कुरकुरीत टेक्स्चर हवे असेल तर हे रोल 10 मिनिट फ्रीजमध्ये ठेवू शकता. कढईत तेल गरम करून घ्या. तेल गरम झाले की मध्यम आचेवर हे रोल सोनेरी आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. हे बघा, खमंग आणि सुंदर गोल्डन ब्राऊन बटाटा रोलचा कलर किती मस्त आलेला आहे. आता हे एका टिश्यू पेपरवरती काढून घ्या आणि आपले बटाटा रोल रेडी आहेत. आता चटणी, केचप किंवा मेयोनीज सोबत गरमागरम सर्व करा. नाश्त्यासाठी, चहा कॉफीसाठी किंवा पार्टी स्नॅक्स म्हणून खूपच मस्त लागतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा कोणती रेसिपी पाहायला आवडेल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.